श्रीराम. आता आपण 14वा श्लोक बघूया. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर तो मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. श्रीराम. पूर्वीच्या कर्मानुसार मनुष्याला जन्म घेणे क्रमप्राप्त असते. जन्म मृत्यूच्या फेऱ्यात जीव अडकून राहतो. जन्मलेल्या प्रत्येकास मृत्यू अटल आहे हे जाणूनही मनुष्य मरणाला घाबरतो. त्याच्या मनातील नश्वर जीवनाची आसक्ती कायम राहते. याचे आश्चर्य samarth व्यक्त करतात. मृत्यू कोणताही भेदभाव करत नाही. गरीब, श्रीमंत, राजा, रंक, विद्वान, मूर्ख, थोर, सामान्य साऱ्यांसाठी मृत्यू एकच. हे अंतिम सत्य येथे आपल्याला shree samarth परखडपणे सांगतात. एकाच वेळी, एकाच जागी, एकाच दिवशी जन्माला आलेल्या मुलांचे भाग्य सारखे नसते. त्यांचे जीवन त्यांच्या मागच्या जन्माच्या संचितावर अवलंबून असते. एक खूप गरीब तर दुसरा खूप श्रीमंत असू शकतो. आपले संचित संपल्याशिवाय मृत्यू येत नाही आणि कोणालाही सुटलेला नाही. म्हणून आपली विवेक विचाराच्या आधाराने मनाची स्थिती भगवंताकडे वळवली तर, भोग भोगतानाच आत्मस्वरूपाची ओळख करून घेतली तर तो जगामध्ये चैतन्य रूपाने अमर होऊन मृत्यूवर विजयी मिळवू शकतो. देहाने नाही मिळवू शकत, पण चैतन्य रूपाने तो अमर होऊ शकतो. श्रीराम. जय जय रघुवीर samarth.